सोलापूर महानगरपालिका आरोग्य अभियानांतर्गत सिव्हिल नागरी आरोग्य प्राथमिक केंद्राच्या वतीने आज 29 सप्टेंबर 2025 रोजी स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत ज्ञानसागर हायस्कूल, बापूजीनगर, सोलापूर येथे किशोरवयीन मुलींसाठी ॲडलसंट अवेअरनेस IEC programme आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर वैशाली शिरशेट्टी, MCH medical officer यांनी विद्यार्थिनींना त्यांच्या पर्सनल आणि मेन्स्ट्रुअल हायजीनबद्दल आणि संतुलित आहार सेवन करून रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि निरोगी जीवन जगण्यासाठी अनमोल असे मार्गदर्शन केले.
आज इथे जे आहात त्याच्यासाठी कोणीतरी काहीतरी केलेलं असतं, त्याच्यामुळं आज आपण इथे असतो. आज आपण जर बघितलं तर पूर्वी जर ह्या गोष्टींचा विचार केला, आपल्याला इथे आज आपण स्वाभिमानानं अभिमानाने येऊन शाळेमध्ये शिकू शकतो, त्यासाठी कुणीतरी प्रयत्न केलेले होते की नाही? कोणी केले होते कोण सांगू शकेल? तुम्ही आज कोणामुळे इकडे बसून मुली शिक्षण घेऊ शकता? सावित्रीबाई फुले, बरोबर आहे. म्हणजे आपल्यासाठी कुणीतरी काहीतरी केलेलं असतं, आपल्याला ते समाजाचं एक ऋण असतं. आज तुम्ही पण एक पुढे जाऊन होणाऱ्या नागरिक आहात. आम्हीही तुमच्यासारख्या कधीतरी शाळेत जात होतो. मला आज फार वर्षांनी पुन्हा एकदा शाळेत गेल्यासारखं वाटलं आणि तुमच्या मान्यवर शिक्षिकेने इतकी सुंदर त्याची प्रस्तावना केलेली आहे की अशा शाळांमध्ये अशाही प्रकारचं शिक्षण दिलं जातं, त्याची परत एकदा आठवण झाली आणि खूप छान वाटलं. मॅडम, तुम्ही खूप छान बोलता आणि तुमच्या विद्यार्थिनी पण नक्कीच आता आमच्याकडे आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना चांगलंच घडवत असणार आहे. त्यामुळे मुलगी जर असेल तर तिचं पहिलं जे असतं ते सगळं शिक्षक जी असते तिची आई असते आणि मग शाळेमध्ये गेल्यानंतर शिक्षिकेच्या रूपामध्ये त्या आईला पण पाहत असतात.
सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर पल्लोलू YH यांनी मुलींमधील ॲनिमियाबद्दल माहिती सांगून रक्तातील हिमोग्लोबिन, संतुलित रक्तवाढ करणारे आहार सेवन करण्यास सांगितले. PMTBMBA बद्दल, शालेय आरोग्य उपक्रम आणि विविध लसीकरणाबाबत माहिती, भावी आयुष्यामध्ये महिला आणि मुलींमध्ये कॅन्सर रोग होणार नाही याचे प्रिव्हेंटिव्ह सायन्सबद्दल मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमास bureau PHN Akashi sister, PHN Shinde, civil GNM Swapna Duryambane, ANM Shilpa Wanole, lab technician Diksha Kamble, HLL lab technician यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षिका नंदर्गी, हेडमास्टर नितीन शिंदे, आशा वर्कर मार्था डल्लू, नंदिनी पल्लोलू, रेणुका बोल्ली, नरसम्मा तल्लाटी, प्रीती भोसले यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमामध्ये HB testing 31 विद्यार्थ्यांचे करण्यात आले आणि यात 82 विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.